ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, नागराज माऊली तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. हो तुकाराम, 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 तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
झालं कीर्तन. सर्वांचा निरोप. शेवटची चाल होईल आणि त्यानंतर समारोप होईल. कधी मोठ्या महादेवाला आला तर भगवान गोपाल कृष्णाचं मंदिर आमच्या नातेपुते गावात आहे. नातेपुते गाव लक्षात ठेवा, गोत्यात कोणी कोणाला आणू नका असं आमचं गाव सल्ला देतं. खरंच कोणी कोणाला गोत्यात आणू नये, नाही तर गोत्यात आणणाऱ्याला पोत्यात घालून. त्यामुळे नातेपुते हे लक्षात राहू द्या. तुमच्या भातांगरीला मी आलो होतो, काठी येथे. या गावचा श्री भगवान महादेवाचा नंदी सुद्धा आमच्याकडे येतो. आवर्जून नातेपुतेला या. मोठा महादेव हे आमचं मूळ गाव आहे. पूर्वी पाणी तिकडं थोडं कमी होतं, आता पाणी भरपूर आहे. आम्ही नातेपुतेत आलो.